नमस्कार, मी Bhimrao Lonare I P M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी सीताबर्डी पोलीस स्टेशन हद परिसरामध्ये आहे आणि या सीताबर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक घटना घडलेली आहे. घटना म्हणजे कुठली तर नऊ नऊ तारखेला नऊ सप्टेंबरच्या मध्यरात्री ऑडी कारने अनेक वाहनांना धडक दिली आणि त्यामध्ये अनेक वाहना वाहनांची म्हणजे निस्तेनाबूत झालेत ते वाहनं. आणि हे प्र या ऑडीमध्ये बावनकुळे जे चंद्रशेखर बावनकुळे जे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांचा मुलगा संकेत बावनकुळे हा होता आणि त्याच्यासोबत त्याचे काही सहकारी होते, तोच कार चालवत होता. असा एकूणच हा हे जे प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये जे सीताबर्डी पोलीस आहेत त्यांनी पहिल्यांदा जी एफ आय आर केली त्यामध्ये गाडीचा नंबरच टाकलेला नव्हता, नमूद नव्हता. म्हणूनच एकूणच हा संशयास्पद प्रकरण निर्माण झालेलं आहे. कारण हाय प्रोफाईल हे प्रकरण आहे. कारण एकूणच म्हणजे एवढ्या स्पीडमध्ये त्यांची ती ऑडी का गाडी होती की त्या गाडीमुळे अनेकांचे म्हणजे अपघातही होऊ शकलेला असता. आज त्याच प्रकरणाला घेऊन Sushma Andhere जे आहेत, शिवसेना उद्धव ठाकरेंच्या Sushma Andhere जे आहेत ते इथे पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत. आपण बघू शकता इथे पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत त्या आणि त्यांची मागणी आहे, एकूणच त्यांची मागणी आहे त्यांची एकूणच मागणी आहे की जे म्हणजे आरोपी आहेत, जे संकेत चंद्रशेखर बावनकुळे आहेत त्यांना अटक करण्यात यावी, कारण गाडी तेच चालवत होते असे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि एकूणच मी सांगण्याचा प्रयत्न करेल की हे जे प्रकरण आहे हे
संदर्भाने आणि ते म्हणाले की आमचा तपास चालू आहे. जर तुमचा तपास चालू आहे आणि तुम्हाला आता कळलं की गाडी कुणाची आहे आणि माणूस कोण होता, तर तुम्ही सेक्शन वाढवत का नाही, तुम्ही आरोपी अजून एक वाढवत का नाही? तर त्यावर ते मौन आहेत. स्वाभाविक आहे, कदाचित होम डिपार्टमेंटपेक्षा बावनकुळे साहेबांची ताकद थोडी भारी पडत असेल, त्यामुळे संकेतचं नाव एफ आय आर मध्ये नव्याने घ्यायला आणि सेक्शन वाढवायला ते ना करत आहेत. सकाळी मला काही प्रश्न विचारले गेले. सकाळी विमानतळावर काही पत्रकारांनी प्रश्न विचारले आणि ते म्हणाले की जितेंद्र सोनकांबळे हा तक्रार मागे घेत आहे किंवा मागे घेतली. मी म्हटलं तुम्हाला कुणी सांगितलं? ते म्हणाले ऑफ the record. हे काही माणसांना चिंता फार असते की ऑफ the record तक्रार मागे घेतली म्हणाले. राजे हो, हे नीट समजून घ्या. According to Indian Constitution, C R P C, वन सिक्स्टी नाईनने तरी तुम्हाला तपासाअंती ए बी सी ची समरी करून त्याचे रिपोर्ट देऊन तपासाअंती तथ्य आढळून आले असे म्हणत तुम्हाला त्याचा अहवाल द्यावा लागतो, तर एखादी एफ आय आर रद्द होते किंवा फोर एटी टू मध्ये जाऊन ऑनरेबल हायकोर्टकडे तुम्हाला त्याचं प्रोसिडिंग करावं लागतं, प्रोसेस करावी लागते आणि मग मग तिकडनं एफ आय आर रद्द होण्याच्यासाठीचे कारवाई केली जाते. पण ज्या अर्थी फिर्यादीने फिर्याद मागे घेतली असं तोंडी तोंडी सांगून एक अफवा पसरवली जाते, त्या अर्थी जितेंद्र सोनकांबळे या फिर्यादीवर प्रचंड दबाव केला जातोय. जितेंद्र सोनकांबळे हे अनुसूचित प्रवर्गात येतात. उलट या सगळ्यांमध्ये एका अल्पसंख्य अनुसूचित माणसावर कमालीचे दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो. अजूनही जितेंद्र सोनकांबळे एका शब्दाने कुठे बोलले नाहीत, माध्यमांच्या समोर आले नाहीत. ते का येऊ शकले नाहीत, ते कुठल्या दडपणाखाली आहेत, मला त्यांच्या जीविताची जास्त काळजी आहे. त्यांना पोलीस प्रोटेक्शन असलं पाहिजे, त्यांच्या जीवाला संरक्षण मिळालं पाहिजे. आणि बावनकुळे साहेब जर म्हणत असतील की तपास निरपेक्ष व्हावा, तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा बावनकुळे साहेबांना हे स्पष्ट केलं पाहिजे की बावनकुळे साहेब, खरंच तपास निरपेक्ष व्हावा इच्छा असेल आणि तुम्ही खरेच कायद्याचे धनी असाल, गृहमंत्री फडणवीस साहेब जर खरंच तुम्हाला कायद्याची चाड असेल तर तुम्ही डी सी पी मधने यांना आदेश द्यावेत की संकेत बावनकुळेचे नाव आरोपी म्हणून वाढीव वर्ग करा, अजून सेक्शन वाढवा, हे तुम्ही सांगावं लागेल जर तुम्ही खरंच निरपेक्ष बोलणारे असाल तर, जर खरंच तुम्हाला निरपेक्षपणे तपास व्हावा असं वाटत असेल तर. आणि महत्वाचं, देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणाले की याचं राजकारण करू नका. काय फडणवीस साहेब, तुम्ही तर ते एखाद्या मालिकेमध्ये एखाद्या व्यायामचा कसा एखादा डायलॉग फेमस असतो तसा एकच डायलॉग घेऊन बसलात. काही झालं की राजकारण करू नका, राजकारण करू नका, राजकारण करू नका. विसरलात का फडणवीस साहेब? अहो, एका आशराफ जीवाला पूजा चव्हाणच्या अब्रूचं मातेरं उधळणारी तुमचीच पार्टी, ज्या मंत्र्याचा राजीनामा तुमच्या पार्टीने मागितला त्याच मंत्र्याला पंक्तीला घेऊन बसणारी तुमचीच पार्टी, तेव्हा कुणी राजकारण केलं? फडणवीस साहेब, काल आर एस एसचे सरसंघ संचालक मोहन भागवतजी यांनी गरज नसताना शिवस्मारक आणि शिवजयंतीचा वाद उकरून काढत टिळक फुले असं कंपॅरिझन सुरू केलं. जिवंत माणसं तर जिवंत माणसं, तुम्ही महापुरुषांना सुद्धा राजकारण करताना सोडत नाही.
खरं तर शिवस्मारक हे टिळकांनी शोधून काढले नाही असं म्हणण्याने टिळकांची उंची कमी होत नाही, टिळकांचं कर्तृत्व कमी होत नाही, पण जाणीवपूर्वक फुल्यांचे अनुयायी आणि टिळकांचे अनुयायी अशा दोन अनुयायांमध्ये सा-, सामाजिक आणि जातीय संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न, किती सुप्त आणि घाणेरडी इच्छा तुमची आहे की तुम्ही महापुरुषांच्या जीवावर राजकारण करणारे. तुम्ही सांगता आम्हाला राजकारण करायचं नाही. आता अजून एक गोष्ट की या सगळ्यांमध्ये संकेत गाडीच चालवत नव्हता, किती पळवाटा काढाव्यात की संकेत गाडीच चालवत नव्हता, मग संकेतला का बरं त्याच्यामध्ये अडकवावं? तर मी जरा आपल्याला सांगितलं पाहिजे, सलमान खान वर्सेस स्टेट या केसचा मी मध्ये उल्लेख केलाय आणि अलिस्टर परेरा वर्सेस स्टेट या दोनही केसमध्ये ऑनरेबल कोर्टाचं जजमेंट आहे आणि ऑनरेबल कोर्टाने सांगितलेलं आहे की एखादी व्यक्ती भलेही ती गाडी चालवत नसेल परंतु तिच्यामुळे तो अपघात झालेला आहे, कारण त्याने अपघात होण्याचा त्याने एका पिलेल्या माणसाला, कारण मीही असंच म्हणते बावनकुळे साहेब की संकेत लाहोरी बार मध्ये मसाले दूधच प्यायला गेला होता, तो मसाले दूध प्यायला गेला होता आणि बाकीचे दारू प्यायला गेले होते, पण मसाले दूध पिलेल्या माणसाने आपल्या अडीच कोटीच्या गाडीची चावी एका प्रचंड दारू पिलेल्या माणसाच्या हातात दिली. ही चूक नव्हे का? एखाद्या कंपनीचा मालक, कंपनी जर एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर जरी तो ती मशिनरी चालवत नसेल तरी गुन्हा कंपनीच्या मालकावर दाखल होतो. या न्यायानुसार संकेत बावनकुळेवर सलमान खान वर्सेस स्टेट कोर्टाचं जे जजमेंट आहे या जजमेंटनुसार सुद्धा हा गुन्हा दाखल व्हायला हवा. पण डीसीपी मदने साहेब किंवा पी I Chandrakant Chakate हे असा गुन्हा दाखल करून घेणार नाहीत आणि मी कायदा सुव्यवस्थेचा सन्मान राखणाऱ्यांपैकी आहे, त्यामुळे त्यांच्याशी हुज्जत घालण्यापेक्षा या संबंधाने मी अजून तथ्य पुढे आणावीत. पण ही तथ्य पुढे आणण्यासाठी मी nagpurला आलेली असतानाच अजून एक घटना घडली आहे. ती रामटेकच्या जंगलामध्ये चोवीस वर्षीय तरुणी आणि त्या चोवीस वर्षीय तरुणीचा मृतदेह पुरण्यात आला. पुराव्यांशी छेडछाड केली गेली, इथेही छेडछाड झाली. याही प्रकरणामध्ये गाडीची नंबर प्लेट बदलणं असेल, या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या. खरं तर पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न म्हणून त्या दिवशी ड्युटीवर असणाऱ्या पोलिसांना सुद्धा सह आरोपी केले पाहिजे आणि सह आरोपी करून गुन्हे दाखल झाले पाहिजे. हे चोवीस वर्षीय तरुणीचं प्रकरण रामटेकमध्ये झालंय. गृहमंत्री साहेब, एवढी प्रकरणं महिला सुरक्षित कुठेच नाहीये, पण तुम्ही राजीनामा देऊ नका.
फडणवीस साहेब, मी तुमचा राजीनामा अजिबात मागणार नाही. उलट मी म्हणेल की तुम्ही देऊच नका राजीनामा. अजून पाच पन्नास जण मेले तर काय फरक पडतोय? मरू द्यात पाच पन्नास जण, कारण तुम्ही काही सांभाळूच शकणार नाहीये आणि तुम्हाला कुठलं आंदोलनही हाताळता येत नाही. बदलापुरात तुम्ही काय केलं ते समजू शकते. या सगळ्या प्रकरणात माझी अजूनही लॉ अँड ऑर्डरची चाड असणाऱ्या डिपार्टमेंटला विनंती असेल की संकेत बावनकुळे याला आरोपी म्हणून त्याचं नाव त्यात नमूद केलं जावं. ते होणार नसेल तर मला त्याच्यासाठी वेगळी कायदेशीर प्रोसेस करावी लागेल आणि त्या कायदेशीर प्रोसेससाठी मी पुढे ऑनरेबल कोर्टाकडे जाईल. आपण विचार.
ताई, तुम्ही म्हणताय की जितेंद्र
काही चौथा चौथा आरोपी काही चौथा आरोपी कोण होता? तो सुद्धा भाजपच्या आमदाराचा एक मुलगा होता अशी चर्चा आहे.
चौथ्या आरोपीची माझ्यापर्यंत अजून माहिती नाही, पण ती माहिती मिळवण्याचा मी प्रयत्न करते. पण हे तीन आरोपी सुद्धा याच्यावर पोलिसांनी चकार शब्द काढला नव्हता. हेही आरोपी किंवा ते लाहोरी बारमध्ये होते, त्यांनी काय खाल्लं, त्यांनी काय पिलं, ते किती वाजता बाहेर पडले, ते मान मानकापूरवरून इकडे कसे आले, किडनॅपिंग, मारहाण, या सगळ्या गोष्टी म्हणजे मला अगम्य वाटतं की एकीकडे विकास ठाकरे म्हणाले की मी इथला आहे, मला सगळं माहिती आहे, बोलले काहीच नाही. आम्हाला तिथे बसून ती सगळी माहिती गोळा करावी लागली आणि सांगावी लागली. असो, त्यांचे काय जे असेल ते असेल, मला त्याच्या खोलात जायचं नाही. परंतु गृहमंत्र्यांच्या शहरामध्ये स्वतः भाजपच्या प्रदेशाध्यक्षाच्या मुलाकडून अशी गोष्ट घडणं एका अर्थाने गोरगरिबांना जगण्यासाठी वातावरण पोषक नाही अशीच स्थिती भाजपाने आज घडीला निर्माण केलेली आहे, हे स्पष्ट आहे.
काही दोन गाड्यांची रेस लागली होती, दोन गाड्यांची रेस लावण्यात आली होती, ते एक गाडी कुठली आहे?
मॅडम, हिंदी में बताएं मॅडम.
या ज्या दोन गाड्यांची रेस, मी म्हटलं ना की ती गाडी खराब नव्हती, गाडी अतिशय नवीन गाडी आहे. या गाड्यांची रेस लावणं म्हणजे बडे बाप की बिगडी औलाद जो होती है वो अक्सर अशा पद्धतीने गोरगरिबांच्या जीवाशी खेळ खेळतात आणि त्याला बढावा देणारे म्हणजे आमचे काय विकास ठाकरे काहीतरी बोलले वाटतं, नेत्यांना नेत्यांनी लेकरांना समजून सांगावं, वा वा संस्कार वर्गच उघडावेत. म्हणजे विकास ठाकरेंचा हा सल्ला तसाच आहे जो आमच्या पोर्शे कार प्रकरणामध्ये पाच पानाचा निबंध लिहा म्हटल्यासारखा, संस्कार द्यावे. मग यालाही पाच पानाचा निबंध लिहूच द्या. निबंध लिहिला की संपला विषय. मला वाटतं म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो. जर अशी जर चुकीची प्रथा पडली तर उद्या तुम्ही हिट अँड रनच्या संबंधाने केलेल्या कायद्याला काहीही अर्थ उरणार नाही. मग भाजपाने हा कायदा फक्त आणि फक्त विरोधक आणि गोरगरीब जनतेसाठी केलेला आहे का, सत्ताधाऱ्यांसाठी हा कायदा नाही, असं तरी त्यांनी सभागृहात एकदा नमूद करावं.
मॅडम, आज सुषमा अंधारेंनी पत्रकार परिषदेतून आरोप केलेला आहे की तुम्ही अ, जाणीवपूर्वक संकेतवर गुन्हा दाखल न करता त्याला त्याचा बचाव करता, त्यासाठी तुमच्यावर अ, राजकीय दबाव आहे. त्यांनी इकडून दाखले देखील दिले की त्या दाखल्यामध्ये कोर्टाने अखेर अ, अशा प्रकरणात गुन्हे दाखल करायला लावलेला आहे.
नाही, याच्यामध्ये जर प्राथमिक इन्व्हेस्टिगेशन आमच्या जे कायदेशीर प्रक्रिया आहे, कोणताही आम्हाला राजकीय दबाव नाही आणि त्याला बळी पडायचं आम्हाला काही कारण नाही आहे. जे काय आहे कायदेशीर प्रोसेसमधून आम्ही जातोय. जे काय आम्हाला पुरावे मिळतात, पुराव्याच्या अनुषंगाने जे आम्हाला आतापर्यंत निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये अर्जुन हावरे हाच ड्रायव्हिंग करत होता, त्याच्या बाजूच्या सीटला संकेत बसलेला होता आणि पाठीमागे रोनित बसलेला होता. कालही मी आपल्याला तेच सांगितलेलं आहे. ते आम्हाला आतापर्यंत निष्पन्न झाले, त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. गाडीचंही आर टी ओ इन्स्पेक्शन होत आहे आणि जो काही अहवाल आम्हाला मेडिकल अहवाल मिळालेला आहे तो पण रेकॉर्डवर आहे. ज्या गोष्टी रेकॉर्डेड आहेत, जे कायदेशीर आमचा तपास चालू आहे तो बायलॉ चालू आहे, त्याच्यामध्ये कोणालाही वाचवायचं किंवा कोणालाही वगळायचं काही कारण नाही आहे.
संकेतच्या रक्ताचे नमुने का घेतले नाही?
जो ड्रायव्हर आहे, अनुषंगाने ड्रायव्हरचा जे नमुना आहे, जे कायदेशीर आहे त्यानंतर, आणि संकेत हा जो जो बारा ते पंधरा तासानंतर तो गाडीमध्ये होता हे आम्हाला निष्पन्न झालं, त्यामुळे त्याचं मेडिकल टेस्ट करायची आम्हाला आवश्यकता भासली
संकेतवरील गुन्हा दाखल करावा अशी मागणी अंधारेंनी केली.
नाही. जे कायदेशीर असेल, जर चालकाकडून जर एखाद्या मायनरला गाडी चालवाय दिली आहे, चालकाकडून जर एखाद्या विदाऊट लायसन होल्डरला गाडी चालवाय दिली आहे, तर त्या कंडिशनमध्ये चा मालक हा आरोपी होऊ शकतो, पण तसा काही प्रकार झालेला नाही.
नेमप्लेट वरूनही त्यांनी सांगितलेलं आहे की नेमप्लेट काढण्यात आली आणि पहिला जो एफ I R झाला त्यामध्ये नेमप्लेट नव्हती, म्हणजे गाडीचा नंबरच नव्हता असं सांगितलं.
जो काय नंबर प्लेट, गाडीचा नंबर प्लेट आहे, ज्यावेळेस आम्ही गाडी डिटेन कोराडीमधून केली त्यावेळेस गाडीला नंबर प्लेट होता, आताही होता. पोलीस स्टेशनला आल्यानंतर तो जो काही नंबर प्लेट आहे तो काढून आतमध्ये डिकीमध्ये ठेवलेला आहे, कारण तो नंबर प्लेट लूज झालेला होता, पडू नये म्हणून ठेवलेला आहे. त्यामुळे असं कुठेही नाही की गाडीला नंबर प्लेट नव्हते म्हणून.
सर, आमदाराकडून प्रश्न केला होता केलेला आहे की त्यांनी तिथे बीफ खाल्लेला आहे, म्हणजे काय त्याचा सत्यता नाही.
नाही, असं नाही आहे, असं बिलामध्ये कुठं नमूद नाही आहे.
ऐकलंय ना, अ, Sushma Andhere जे आहेत त्यांनी पोलीस स्टेशन हद्दीतच पत्रकार परिषद घेतली आणि काय म्हणाले ते सुद्धा तुम्ही ऐकलेलं आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.